या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की able to आणि not able टूचा वापर कसा केला जातो, कुठे केला जातो. एखाद्या व्यक्तीमध्ये ती क्षमता आहे किंवा नाही हे सांगण्यासाठी आपण able to किंवा not able टूचा वापर करतो. जसं की एखादं वाक्य बघितलं, तो गाऊ शकतो. आपण हे वाक्य असं म्हणू असं म्हणू शकतो की he can sing, तो गाऊ शकतो. able टूचा वापर करून आपण असं म्हणू शकतो की he is able to sing, म्हणजे कॅनच्या ऐवजी आपण able to घेतला आहे. कॅनच्या ऐवजी able to म्हणजे he is able to sing. त्याच्याकडे गाण्याची क्षमता आहे किंवा तो गाण्यास समर्थ आहे, तो गाऊ शकतो. तर आपण अजून काही वाक्य बघूया. तुम्ही हे करू शकता. You can do this. You are able to do this. तो चांगला आहे, तो मेहनत करू शकतो. He is good, he can work hard. He is good, he is able to work hard. मी आजारी आहे, मी उद्या येऊ शकत नाही. I am ill, I can't come tomorrow. I am ill, I am not able to. वाक्यामध्ये can not आहे म्हणजे एखादी गोष्ट करू शकत नाही असं आहे. मी उद्या येऊ शकत नाही. सो वाक्य असं झालंय, I am ill, I am not able to come tomorrow. हेच आपण भूतकाळात सुद्धा वापरू शकतो. जसं की राज खेळू शकत नव्हता किंवा राज खेळू शकला नाही. Raj could not play. तर कुडच्या जागी आपण able to टाकणार, पण ही गोष्ट भूतकाळातली आहे त्यामुळे आपण इथे वॉज किंवा वेअरचा वापर करणार. Raj was not able to play. Raj खेळू शकत नव्हता किंवा खेळू शकला नाही. तो तिथे नव्हता त्यामुळे तो करू शकत नव्हता किंवा तो करू शकला नाही. He was not there so he could not do this. He was not there so he was not able to do it. Shailesh हे काम करू शकत होता किंवा शैलेश हे काम करू शकला कारण तो थकला नव्हता. Shailesh could do it because he was not tired. Shailesh was able to do it because he was not tired. आता ही अजून काही वाक्य आहेत ती तुम्ही बघू शकता, व्हिडिओ पॉज करून वाचू शकता. थोडक्यात जर कॅन असेल, जर वाक्यात कॅन असेल तर आपण एम is R पैकी एखादं सहाय्यकारी क्रियापद घ्यायचं आणि पुढे able to घ्यायचं. आणि can not असेल तर एम is R पैकीच एखादं सहाय्यकारी क्रियापद घ्यायचं म्हणजे कर्त्यानुसार. त्यानंतर not able to, कुडच्या बाबतीत was were able to, could नॉटच्या बाबतीत was were not able to आणि not able to च्या ऐवजी आपण unable to सुद्धा म्हणू शकतो. Unable to म्हणजेच not able to. तर व्हिडिओ इथे संपला आहे. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.